उदगीरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या लोकार्पण सोहळ्यापूर्वी वाळू माफियांचा गोंधळ दुर्घटनेची शक्यता नाकारता येत नाही उदगीर प्रतिनिधी उदगीर शहरामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा लोकार्पण सोहळा येत्या तीस ऑक्टोबर रोजी मोठ्या जल्लोषात पार पडणार आहे महाराष्ट्र कर्नाटक आंध्र प्रदेश व तेलंगणा या सीमेवरील या भागात होणाऱ्या या ऐतिहासिक कार्यक्रमासाठी चारही राज्यातील नागरिक मोठ्या संख्येने उदगीरमध्ये दाखल होणार आहेत या सोहळ्याला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले तसेच अर्थमंत्री बाबासाहेब पाटील यांची उपस्थिती अपेक्षित असून प्रशासनाच्या दृष्टीने हा मोठा जनसमुदाय असलेला कार्यक्रम ठरणार आहे परंतु या लोकार्पण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर जळकोट रोडवर वाळू माफियांनी अनधिकृतरित्या वाळू विक्री सुरू केली आहे रस्त्याच्या कडेला वाळूचे डोंगरच उभे राहिल्याने वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत असून मोठ्या दुर्घटनेची शक्यता नाकारता येत नाही नागरिकांनी आरोप केला आहे की शासनाने वाळू वाहतूक बंद केली असतानाही कर्नाटक व तेलंगणातून वाळू उदगीर शहरात मोठ्या प्रमाणावर आणली जात आहे महसूल विभागाकडे याबाबत वारंवार तक्रार करूनही प्रशासनाने कोणतीही कारवाई केलेली नाही स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की काही अधिकारी वाडू व्यवहार खुलेआम सुरू आहेत यापूर्वीही अशाच प्रकारे रस्त्यावर वाडूचे ढिगारे टाकल्याने अपघात झाल्याच्या घटना घडल्या आहेत त्यामुळे यावेळी मोठ्या संख्येने नागरिक येणार असल्याने वाहतूक कोंडी अपघात आणि जीवितहानीची शक्यता नाकारता येत नाही नागरिकांनी प्रशासनाला तातडीने कारवाई करण्याची मागणी केली असून अन्यथा दुर्घटनेला प्रशासन जबाबदार धरण्यात येईल असा इशारा दिला